अमेरिकेचं नागरिकत्व असणं म्हणजे जगभरामधल्या कोणत्याही देशामध्ये कधीही प्रवेश करण्याचं जणू लायसन्सच. म्हणूनच जन्माने मिळालं तर ठीक, नाहीतर या ना त्या मार्गानं अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्यासाठी साऱ्या जगातले लोक धडपडत असतात. आता अशाच नागरिकांसाठी पैसे देऊन नागरिकत्व मिळण्याची एक नवीन स्कीम राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केली आहे. जगातल्या 10 लाख श्रीमंत नागरिकांना अमेरिकेचं नागरिकत्व विकत घेता येणार आहे. पाहुयात काय आहे ही स्कीम.
जुनं द्या नवीन घ्या, एका पेनचे पैसे द्या दुसरं फ्री मिळवा, 2 साड्यांचे पैसे द्या 4 साड्या घेऊन जा, 1 किलो चहावर 2 डबे फ्री, अशा एक ना अनेक स्कीम आपण रोजच्या जीवनात ऐकत असतो. आता अशीच एक स्कीम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आणली आहे. काय म्हणतायत ट्रम्प, तुम्हीच ऐका.
We're going to be doing something else. It's going to be very, very good.
आम्ही काहीतरी नवीन करतोय. ते काहीतरी वेगळं असणार आहे.
We're going to be selling a gold card.
ते खूप चांगलं असणार आहे. आम्ही एक गोल्ड card विकणार आहोत.
You have a green card.
आपल्याकडे ग्रीन कार्ड आहे.
This is a gold card.
हे नवं Gold card आहे.
We're going to be putting a price on that card of about $5 million, and that's going to give you green card privileges plus.
या कार्डची किंमत 5 अब्ज डॉलर असेल. हे card नागरिकत्वापर्यंत पोहोचण्याचा मार्ग असेल. श्रीमंत लोक आपल्या देशात येतील, ते यशस्वी असतील, ते इथं खर्च करतील, ते इथं लोकांना नोकऱ्या देतील.
It's going to be a route to citizenship, and wealthy people will be coming into our country by buying this card. They'll be wealthy, and they'll be successful, and they'll be spending a lot.
he scheme अत्यंत यशस्वी ठरेल असा मला विश्वास आहे.
He scheme नेमकी काय आहे यावर एक नजर टाकूया. या स्कीम अंतर्गत अमेरिकेचं नागरिकत्व विकत मिळणार आहे. अमेरिकन नागरिकत्वासाठीच्या गोल्ड कार्डची किंमत $5 मिलियन असेल. भारतीय रुपयात गोल्ड कार्डची किंमत 43 कोटी रुपये असेल. गोल्ड कार्ड हे ग्रीन कार्डचं प्रीमियम व्हर्जन असेल. गोल्ड कार्ड असणाऱ्यांना लवकरच नागरिकत्व मिळेल. गोल्ड कार्ड असणाऱ्यांना विशेष अधिकार दिले जाणार आहेत. अशी 10 लाख गोल्ड कार्ड्स विकली जाणार आहेत.
अमेरिकेच्या डोक्यावर सध्या खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज आहे आणि त्यांना जवळपास 3.5-4 लाख कोटी डॉलरचे कर कमी करायचे आहेत. आणि जेव्हा तुमचे कर कमी होतील आणि लोकांना द्यायच्या गोष्टी तुम्ही म्हणजे ज्या काही सोयी सवलती आहेत त्या वाढणार असतील तर त्याची भरपाई कुठून तरी केली पाहिजे. आणि याबाबत डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाला असं वाटतं की अमेरिकेत येण्याची सगळ्या जगामध्ये लोकांना इच्छा असते. अमेरिकेत जगातले सर्वोत्तम लोक, सर्वात श्रीमंत लोक, सगळ्यात हुशार लोक, जे उद्योगपती आहेत असे लोक अमेरिकेत यायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी त्यांनी पैसे भरण्याची त्यांची तयारी असेल तर त्यांना नागरिकत्व दिलं तर त्यांच्यामुळे एकतर अमेरिकेत गुंतवणूक होऊ शकते आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे लोक अमेरिकेमध्ये रोजगार तयार करू शकतात.
नागरिकत्व विकत देण्याची पद्धत जगातल्या अनेक देशात सर्रास वापरली जाते. त्यात Canada, New Zealand, Portugal, Australia, Panama, Serbia, Antigua, Singapore, Macedonia, Peru अशा अनेक देशांमध्ये पैसे दिले की नागरिकत्व मिळतंच. आता यात अमेरिकेचाही समावेश झालाय. पण या देशांपेक्षा अमेरिकेच्या नागरिकत्वाची किंवा पासपोर्टची जगातली पत खूप मोठी आहे.
जवळपास 180 देश असे आहेत की जिथे तुम्ही जर तुमच्याकडे अमेरिकन पासपोर्ट असेल तर तुम्ही एकतर व्हिसाशिवाय प्रवास करू शकता किंवा त्या देशात गेल्यावर तुम्हाला विमानतळावर व्हिसा मिळू शकतो. दुसरी गोष्ट, अमेरिका हा जगातला सगळ्यात शक्तिशाली देश आहे. त्याचे जगातल्या अनेक देशांशी, युरोपातल्या देशांशी, विकसित देशांशी चांगले संबंध असल्यामुळे, तसंच अनेक विकसनशील देशांना अमेरिका मदत करत असल्यामुळे जर तुमच्याकडे अमेरिकन पासपोर्ट असेल तर तुम्हाला विमानतळावर कमी प्रश्नांची सरबत्ती झेलायला लागू शकते. तुम्हाला त्या देशात मान मिळतो आणि त्याच्यामुळे अमेरिकेचा पासपोर्ट असणं महत्त्वाचं असतं.
जगातले सगळे श्रीमंत त्यांच्या देशात आणण्याचा नवा फंडा ट्रम्प यांनी आणलाय. आता त्याला कसा प्रतिसाद मिळतोय बघूयात. Bureau report, NDTV Marathi.